दादा तुम्हाला हात थोडं
हा, ठीक आहे. थोडं खाली म्हणजे लेवल येऊन जाते सगळे. सर, काय कारवाई?
अ, काल तालुका पोलीस स्टेशन हद्दीत देवमूर्ती नगर येथे एक अ, दिवसात जबरी चोरीची घटना घडली होती, ज्यामध्ये अ, काही लोकांनी एका व्यक्तीकडून कार आणि त्याच्या घराचे कॅश आणि गोल्ड वगैरे सगळा तो जबरदस्ती घेऊन गेले होते. लगेच आमची तालुका पोलीस स्टेशन आणि एल सी बीची टीम त्यामध्ये ॲक्टिव्ह झाली आणि आठ तासाच्या आतमध्ये पूर्ण शंभर टक्के मुद्देमाल रिकवर त्याच्यामध्ये केलेला आहे. दोन आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहे. दोघे सराईत गुन्हेगार आहे. सात तारीखला म्हणजे चार दिवस अगोदर नागपूरमध्ये पण दरोडाची घटना याच आरोपींनी केलेली आहे आणि अमरावती, नागपूर, यवतमाळ तीन जिल्ह्यामध्ये ही वॉन्टेड होते. सगळे ठिकाणी दरोडा आणि रोबरीसारखे गुन्हे याच्यावर दाखल आहे. तसेच प्रत्येकवर पंचवीस ते तीस गुन्हे एवढे केसेस सर्वांवर रजिस्टर आहे. एक मोठा गँग जो की नागरिकांची सुरक्षा ते मोठी हानी करू शकत होता, ते पकडण्यामध्ये आमची टीमला सक्सेस भेटली आहे.
सर, हिंदी में बताइए क्या कार्रवाई है और।